नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. सहा जून दोन हजार चोवीस रोजीचा पोलीस भरती दोन हजार तेवीस चोवीस जे आहे, म्हणजे जो दोन हजार बावीस तेवीससाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याच्या संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया जी आहे तर ती खालील टप्प्यात राबवण्यात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तीन सहा दोन हजार चोवीस नंतर ऑनलाईन पद्धतीने प्राप्त झालेले आवेदन अर्ज घटक प्रामुख्याने डाउनलोड करून घेण्याबाबतची सूचना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर पोलीस शिपाई प या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येणार आहे. लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकामध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची. ज्यांनी पोलीस भरतीचे अर्ज केलेले त्यांच्यासाठी आहे हे. पोलीस शिपाई चालक या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांना पन्नास गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर होणार लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकामध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यामुळे म्हणजे त्यानुसार घटक प्रामुख्याने शारीरिक चाचणी विहित कालावधी पूर्ण करणे करावी. त्यानंतर पोलीस शिपाई बॅट्समन या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांसाठी पन्नास गुणांची शारीरिक चाचणी तसेच लेखी परीक्षा होईल. एकाच दिवशी ही लेखी परीक्षा होईल त्यांच्यासाठी. त्यानंतर राज्य राखीव पोलीस बल जे आहे एस आर पी एफ त्यांच्यासाठी शंभर गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर होणार लेखी परीक्षा हा राज्य राखीव पोलीस बलातील सर्व गटामध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यानंतर गृहा कारागृह शिपाई जे आहे तर त्या पदासाठीची पण पन्नास गुणांची शारीरिक चाचणी असेल आणि त्यानंतर लेखी परीक्षा एकाच दिवशी सर्व विभागामधली म्हणजे सर्व जिल्ह्यामधल्या पोलीस त्या पदासाठीचे परीक्षा लेखी परीक्षा घेतल्या जातील. तर हे जे आहे ते सहा सहा म्हणजे सहा जून दोन हजार चोवीस रोजी आलेले संपूर्ण अपडेट आहे. भरती प्रक्रियेची शारीरिक चाचणी जी आहे ती एकोणीस सहा दोन हजार चोवीसपासून सुरू करावयाची असल्याने महा I T विभागास एकूण दिनांक सात सहा दोन हजार चोवीस वाजेपर्यंत शारीरिक चाचणीचे वेळापत्रक खालील नमूद वेळापत्रकात सादर करायचे आहे. तर हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते आलेलं आहे. तर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व उमेदवारांसाठीचं हे आलेलं खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तरी ज्यांनी ज्यांनी पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची जी जाहिरात होती त्याच्यासाठी अर्ज केलेले आहेत त्यांचे ग्राउंड जे आहे तर ते सुरू होणार आहे. तर त्यांच्यासाठी हा अपडेटेड व्हिडिओ आणि आलेला अपडेटचा माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा आणि कुठल्या पदासाठी अर्ज केला आहे तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.